Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, CET सेलवर नोटीस नंबर 19 पब्लिश करण्यात आलेली आहे. ही नोटीस जस्ट CET सेलवर पब्लिश करण्यात आली आहे. या नोटीसनुसार त्यांनी MBBS आणि BDSचा जो कॅप राऊंड 3 होणार होता, त्याच्या शेड्यूलमध्ये थोडाफार बदल केलेला आहे. कशा प्रकारे आहे हा बदल आणि चॉईस फिलिंगची प्रोसेस कधीपासून सुरू होईल, ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकतो, जी काही सीट मॅट्रिक्स आज संध्याकाळी येणार होती, ती सीट मॅट्रिक्स आता उद्या संध्याकाळी आपल्याला मिळेल. या ठिकाणी तुम्ही ही तारीख पाहू शकता, 10 ऑक्टोबर 2025 रोजी कॅप राऊंड 3साठीची सीट मॅट्रिक्स पब्लिश केली जाईल व 11 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत विद्यार्थी कॅप राऊंड 3साठी चॉईस फिल करू शकतात व या राऊंडचे जे निकाल आहेत ते आता 17 ऑक्टोबर 2025 रोजी जाहीर केले जातील व ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळेल, असे विद्यार्थी 18 ते 26 या दरम्यान जाऊन जेही कॉलेज त्यांना मिळालं आहे या वेळेमध्ये कॉलेजला जॉईनिंग करू शकतात. जो काही जॉईनिंग पिरियड आहे तो दिवाळीमध्ये आला असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 21, 22 आणि 23 या 3 दिवस कॉलेजला सुट्टी असणार आहे. हे 3 दिवस सोडून तुम्ही 18 ते 26 या दरम्यान जाऊन जेही कॉलेज तुम्हाला मिळेल अशा कॉलेजमध्ये प्रवेश करू शकता. तर ऐन दिवाळीमध्येच कॅप राऊंड 3ची जी काही जॉईनिंग पिरियड आहे तो असणार आहे, याची विद्यार्थी आणि पालकांनी नोंद घ्या. तसेच चॉईस फिलिंगची प्रोसेस आता 11 ऑक्टोबरपासून सुरू होईल व उद्या संध्याकाळी सीट मॅट्रिक्स पब्लिश होईल. कॅप राऊंड 3मध्ये किती जागा रिक्त आहेत, MBBSचे काही नवीन कॉलेज येणार आहेत का, ही सर्व माहिती आपल्याला उद्या संध्याकाळी मिळेल. या संदर्भाने ऑफिशियल अपडेट आल्यानंतर मी तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओमार्फत तसेच व्हॉट्सअप ग्रुपवर अपडेट करेल. त्या ठिकाणी इथे काही महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहेत. हे पॉईंट तुम्ही व्हिडिओला पॉज करून पाहू शकता. 21 ऑक्टोबर ते 23 ऑक्टोबर या दिवशी कॉलेज बंद राहील, म्हणजेच ॲडमिशनच्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्या होणार नाहीत, कारण हे 3 दिवस दिवाळीच्या ज्या काही सुट्ट्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. हे पॉईंट तुम्ही व्हिडिओला पॉज करून व्यवस्थितरित्या वाचून घ्या. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.